धावपळीच्या तणावपूर्ण जीवनशैलीमध्ये एक अजून समस्या खूप वाढत चालली आहे, ती म्हणजे डोकेदुखी. डोकेदुखीचे अनेक प्रकार असतात आणि त्यातील एक आहे टेन्शन हेडेक. नावावरूनच लक्षात येत आहे की याचे प्रमुख कारण तणाव आहे. सध्याच्या तणावपूर्ण जीवनशैलीमुळे निर्माण होणाऱ्या व्याधी आणि त्यावर आरोग्य टिकवून ठेवण्यासाठी कोणते आयुर्वेद उपचार करावे आणि पंचकर्म कोणते करावे याचा संपूर्ण व्हिडिओ याच चॅनलवर याआधी टाकला आहे. त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. तणाव अनेक गोष्टींमुळे असतो. कामाचा तणाव, भावनिक तणाव, अभ्यासाचा ताण, अगदी ट्रॅफिकमुळे सुद्धा ताणतणाव निर्माण होतो आणि मग त्यामागे होते ती म्हणजे डोकेदुखी. ही डोकेदुखी कधीकधी 7-8 दिवसात, काही रुग्णांमध्ये अगदी 2-3 दिवसातही बघायला मिळते. दुखण्याची तीव्रता ही प्रत्येक व्यक्तीनुसार वेगवेगळी असू शकते. डोकेदुखीमुळे थकव्यासोबत कामात मन लागणे अगदी अशक्य होऊन जाते, ज्यामुळे अजूनच कामाचा लोड अधिक वाढत जातो. टेन्शन हेडेकमध्ये वातदोष प्रकोप हा प्राधान्य असतो. डोळ्यांमध्ये रुक्षता निर्माण होते, डोळे आक्रसल्यासारखे वाटतात. तणावामुळे आठवड्याभराची अपूर्ण झोप ही असतेच, तसेच खूप वेळ उपाशी राहणे, उपवास करणे ही पण कारणे बघायला मिळतात. ह्याशिवाय प्रवास, बऱ्याच वेळेला कामाचे ठिकाण दूरचे असते आणि त्यामुळे रोज प्रवास करावा लागतो आणि कामाच्या ठिकाणी गेल्यावर थंड हवेशी दिवसभर संपर्क येतो. मग अशा वेळी नेमकी काय काळजी घ्यावी? तर वृक्ष आहार म्हणजे कोरडे अन्न, शिळा आहार आणि तेलकट पदार्थ टाळावे. तसेच पित्त वाढवणारा आहार म्हणजे तिखट जेवण, हॉटेलचे जेवण, विरुद्ध अन्न पूर्णतः टाळावे. डोकेदुखी झाल्यावर डोक्याला तेल लावावे, तसेच डोक्याला हॉट वॉटर बॅग किंवा अन्य कोणत्या सहाय्याने शेकून घ्यावे. अशावेळी तिसरा उपचार म्हणजे कर्णपुरण करावे. कर्णपुरणमध्ये तिळाचे तेल कोमट करून कानाच्या पाळीत भरले जाते. त्यानंतर तेल थंड झाल्यावर हे तेल काढून घ्यावे आणि अशाच प्रकारे दुसऱ्या कानाच्या पाळीत तेल टाकावे. थंड झाल्यावर काढावे. हे बाहेर काढलेले तेल तुम्ही तळपायाला चोळून घेऊ शकता. हा विधी प्रत्येक शनिवार रविवारी केल्यासही हरकत नाही. या उपायाने डोकेदुखीत त्वरित आराम मिळू शकतो. चौथा उपाय म्हणजे नस्य. नस्य हे पंचकर्मातील एक महत्त्वपूर्ण कर्म आहे. नस्य प्रक्रियेत चेहऱ्याला तेल लावून वाफ दिली जाते आणि त्यानंतर आवश्यक ते औषधीने सिद्ध असलेले तेल किंवा तूप नाकामध्ये टाकले जाते. यानंतर काही आवश्यक प्रक्रिया असतात, म्हणून ही पंचकर्माची प्रक्रिया वैद्यांच्या देखरेखीमध्ये करावी. तसेच चिंता करणे, अतिजास्त विचार करणे आणि सर्वात महत्त्वाचे रात्री जागरण करणे टाळावे. रात्री मोबाईल बघत जागरण करण्यापेक्षा तुम्हाला आवडणारे सुमधुर संगीत ऐकावे किंवा रात्री पुस्तकाचे 2 पानं वाचण्याची सवय लावावी, ज्यामुळे तुम्हाला लवकर आणि शांत झोप लागेल.
आरोग्याशी संबंधित तुम्हाला जर काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की विचारा.